कैलास सत्यार्थी फाउंडेशन दिल्ली व रिद्धी सिद्धी संस्था जांभुळणी यांच्या संयुक्त विद्यमाने रॅली संपन्न. कैलास सत्यार्थी फाउंडेशन दिल्ली व रिद्धी सिद्धी संस्था जांभुळणी यांच्या संयुक्त विद्यमाने वरकुटे म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे सोशल डिस्टन्स राबवून बाल लैंगिक अत्याचार, महिला अत्याचार, बालकामगार अत्याचार, बाल व्यापार अत्याचार, बाल यौन अत्याचार, नरबळी, महिला हत्याविषयी अत्याचार याविषयी रिद्धी सिद्धी संस्था जांभुळणी या कार्यकर्त्या रहिना शेख व शोभा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वरकुटे येथे भव्य रॅली आयोजित करण्यात आली. यामध्ये मुद्द्याला धरून मूल्य वापरून कामे कसे करता येतील याची थोडी झलक आज वरकुटे या गावामध्ये बघायला मिळाली. अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट पद्धतीने ही रॅली गावामध्ये करण्यात आली. सोशल डिस्टन्स राखून करण्यात आली. या रॅलीमध्ये सहभागी वरकुटे गावातील बचत गटातील महिला, ग्रामस्थ, महिला व तरुण मुलं मुली तसेच रिद्धी सिद्धी संस्थेच्या कार्यकर्त्या सुप्रिया साठे व सुशीला मासाळ या होत्या. या रॅलीची सुरुवात बाल अत्याचार थांबलाच पाहिजे, महिला अत्याचार थांबलाच पाहिजे, बाल लैंगिक शोषण थांबलेच पाहिजे, बाल व्यापार थांबलाच पाहिजे, संविधान जिंदाबाद जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या व गावामध्ये इथून पुढे बालकामगार, बालमजुरी, नरबळी, महिला अत्याचार, लैंगिक शोषण, कमी वयात लग्न करणे हे सगळे विषय धरून महिलांनी आपले विचार मांडले. तसेच महिलांच्या समस्या लक्षात घेता रिद्धी सिद्धी संस्थेचे समन्वयक सुप्रिया साठे यांनी जेंडर या विषयावर मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्या महिलांच्या समस्या जाणून घेता त्या समस्यांचे निरसन केले. त्या महिलांना रिद्धी सिद्धी संस्था जांभुळणी या संस्थेच्या माध्यमातून कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत मार्गदर्शन केले. त्यांना कमवा आणि शिका या योजनेतून फॅशन डिझायनिंगमध्ये परकर, ब्लाऊज, गाऊन, पॅन्ट, शर्ट, शाळेचे गणवेश असे उद्योग देता येतील हे त्यांना पटवून सांगितले. तो उद्योग त्यांनी निवडायचा आहे याबद्दलही त्यांना मार्गदर्शन केले. त्यांना आपले गट तयार करण्यास सांगितले. त्यांनी आम्हाला आम्हाला विचारले असता आम्ही कोणताही म्हणजे फॅशन डिझायनिंग, परकर, ब्लाऊज, पॅन्ट, शर्ट, गाऊन इत्यादी असेल, गो विज्ञान, फेस पॅक, साबण, अमृतधारा इत्यादी, तसेच कडधान्य असेल, गौरी गणपतीचे डेकोरेशन असेल, दिवाळीचे फराळ असेल, यापैकी कोणताही उद्योग चालू केला तर त्यांचे मार्केटिंग कोण करणार याबद्दल आम्ही सांगितले की त्यांना त्यांचे मार्केटिंग रिद्धी सिद्धी संस्थेमार्फत दुसऱ्या गावची संघटिका करेल, आपला माल त्यांना ट्रान्सफर केला जाईल व त्या गावातील तुम्हाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी तुमच्या गावात ट्रान्सफर केल्या जातील. अशा या कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत तुम्हाला गृह उद्योग देणार हे ऐकून त्यांना अतिशय काम करण्यास उत्साह आला व त्यांनी सांगितलं, मॅडम, आम्हाला लवकरात लवकर उद्योग द्यावा, म्हणजे लवकरच आम्ही गटबांधणी तयार करू.
आम्ही त्यांना असे समजवले की तुम्ही जर हा उद्योग केला तर तोही फायदा गावाला होईल. त्यासाठी रिद्धी सिद्धी संस्थेच्या कमवा आणि शिका या कार्यक्रमात भाग घेण्याचे आवाहन केले. त्यातून महिलांचे काही प्रश्न होते ते सोडवण्यात आले. या प्रसंगी रिद्धी सिद्धी संस्था जांभुळणी या संस्थेचे समन्वयक सुप्रिया साठे व सुशीला मासाळ, आशा स्वयंसेविका, सर्व बचत गटातील महिला व मुली तसेच तरुण मुले या कार्यक्रमास उपस्थित होते.